मुस्लिम समाजाकडून मध्य नाशिक मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांना जोरदार प्रतिसाद मिळत आहे. कोकणीपुरा, दूध बाजार, बागवानपुरा, कथडा, नानावली, अजमेरी चौक, नाईकवाडीपुरा, चौक मंडई या भागात वसंत गीते यांची प्रचार फेरी झाली. यावेळी मुस्लिम समाजाकडून वसंत गीते यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाला नेहमीच पाण्यात पाहणाऱ्या महायुतीच्या उमेदवारांना धडा शिकवण्याचा निर्धार करण्यात आला. भयमुक्त आणि ड्रगमुक्त नाशिकसाठी आमदार वसंत गीते हेच गरजेचे असल्याचे यावेळी सांगण्यात आले. Bureau report, Saprem Marathi.